दरम्यान इतकं सगळं घडत असताना जेव्हा Ajit Pawar यांना प्रतिक्रिया विचारली तेव्हा ते पत्रकारांवरच संतापले.
दादा, राजीनामा घेतलाय.
आज राजीनामा दिला आहे, राजीनामा घेतलेला आहे सर. हा सर.
हिरमिलच्या प्रस्तावाचं काय झालं?
तर राजीनामा घेतलाय मुख्यमंत्र्यांनी.
दादा, राजीनामा दिलेला आहे.
मी आता त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे,
दादा, मुख्यमंत्री आता राजीनामा घेऊन निघालेले आहेत. मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा दिलेला आहे.
विधानसभेत घोषणा होण्याची शक्यता आहे.
कसं वाटतं?
तुम्हाला काही माहिती नाही, उगीच काही प्रश्न मला विचारू नका.
नाही, असं नाही, असं आलंय संकेत.
एक मिनिट, मी सांगतोय ते फायनल.
हा सर. म्हणजे अजून राजीनामा नाही घेतलाय का?
मी मंत्रालयात चाललेलो, सॉरी विधानभवनात चाललेलो आहे, मग तिथं गेल्यावर सांगतो काय ते.
सोपवला विधान भवन. हा, ओके ओके ओके, ठीक आहे.
सुरेश दादा असं म्हणतायत की अजित पवारांनी कोणतेही हे आता बदलू नये, कारण की सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत, आता तरी राजीनामा घ्यावा.
ओके, चिल चिल, ठीक आहे, ओके, चल जाऊ दे.
फक्त हा विषय इथंच थांबतो असं नाही, धनंजय मुंडेंना सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. कारण का भाजपच्याच एका आमदारांनी सांगितलं होतं की जे पैसे एक्स्ट्रॉशन एका कंपनीकडनं केलं गेलं आणि हे जी सगळी मुळं तिथूनच सुरुवात होतात, ते एक्स्ट्रॉशन आणि त्या पद्धतीची बैठक कुठं झाली असेल तर धनंजय मुंडेंच्या घरी झाली होती. त्यामुळे सुरुवात तिथं झाली असेल तर सह आरोपी हे धनंजय मुंडेला केलंच पाहिजे आणि पारदर्शक पद्धतीने या सगळ्या गोष्टीचा तपास झाला पाहिजे. याच्यामध्ये कोण कोण होतं, सत्तेतले कोण कोण होतं, असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत आहे.